युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. आता आपण जाणून घेणार आहे हैदराबाद, पुणे आणि सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. आता तुम्ही टायटल बघितलं असेल की हैदराबादमध्ये बाजारभाव वाढले, तर आत्ताच आपण हैदराबादचा बाजारभाव जाणून घेतलेला आहे आणि तिथल्या आडत्याशी आपण आता जस्ट बोलणं झालेलं आहे. त्यांचं काय म्हणणं आहे आपण ते व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेलं आहे, ते आपल्या फेसबुक पेजवरती तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर ज्यांनी पण अजून फेसबुक पेजला फॉलो केलं नसेल तर पटकन फॉलो करून घ्या. आणि शेतकरी मित्रांनो, आज आता आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आणि पुणे, हैदराबाद या तिन्ही मार्केटचा बाजारभाव सविस्तर सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की इथून दहा ते पंधरा दिवस बा जी काही कांदा आवक आहे ती वाढण्याची शक्यता आहे. त्याचे कारणेही सांगितले होते, कारण की दिवाळीचं पिरियड समोर आहे, त्यामुळे भरपूर शेतकरी लवकरात लवकर कांदा विकून आपला शेतामध्ये आपल्या सणासुदीमध्ये ते व्यस्त राहणार आहे. त्यामुळे जे काही आवक आहे इथून पुढे मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. आज सोलापूर मार्केटमध्ये दोनशे पेक्षा जास्त कांद्याची गाडीची आवक झालेली होती आणि यामुळे आपल्या कांद्यावर काय परिणाम झालेला आहे हे सुद्धा आपण पाहायचं आहे. आता जस्ट सोलापूर मार्केटचं दहा वाजता लिलाव सुरुवात झालेली आहे, अर्धा तासापेक्षाही जास्त लिलाव झालेला आहे बऱ्यापैकी. आणि आता आपल्याकडे तिथले काही जे अपडेट आहे ते आलेले आहेत. तर बघूया आजची काही बाजारभाव आहे किती पण गेलेला आहेत आणि हैदराबादमध्ये काय स्थिती आहे. शेतकरी मित्रांनो, कधी कधी हैदराबाद मार्केट आणि साऊथमधल्या मार्केटवर डिपेंड असतो काही मार्केटचा बाजारभाव. ठीक आहे, तर आपण आता व्यवस्थित सविस्तर माहिती जाणून घ्यायचं आहे. अजूनही कोणी शेतकरी आपल्या चॅनलवर आले नवीन आले असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, विकास सावचे सर तुमचा नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह स्ट्रीममध्ये. तर आता आपण सर्वप्रथम हैदराबाद मार्केटचा बाजारभाव. हैदराबाद मार्केटमध्ये आज सत्तर गाड्याची आवक आहे. सत्तर गाड्यापैकी असे वक्कल गेले एकवीस बावीस रुपयेपर्यंत वक्कल गेले आहेत. त्यांचं असं म्हणणं होतं की हैदराबादमध्ये व्ही आय पी कांदा अजूनही येत नाहीयेत, म्हणजे जे बिग साईज कांदा येतोय परंतु ज्या क्वालिटीचा कांदा म्हणजे व्ही आय पी कांदा यायचा आहे तसा येत नाहीये. तर रेकॉर्डिंगमध्ये सुद्धा म्हटलेलं आहे की अगर व्ही आय पी कांदा अगर आजच्या तारखेला म्हणजे ऑक्टोबरच्या तारखेला अगर आज व्ही आय पी कांदा म्हणजे बिग साईजचा कांदा आला असता तर पंचवीस रुपये दर आज आजच्या तारखेला भेटले असते असं त्यांचं म्हणणं आहे. आपण ते रेकॉर्डिंग सुद्धा केलेलं आहे, तुम्हाला ते नंतर बघायला भेटणार आहे. आणि सरासरी एक नंबर जो काही बाजारभाव त्यांनी मांडलेला आहे तर ते अठरा रुपयापासून ते वीस रुपयापर्यंत आहे. काही मोजके वक्कल एकवीस बावीस रुपये सुद्धा गेलेले आहेत, परंतु व्ही आय पी आला असता मार्केटमध्ये तर पंचवीस रुपये दर आज हैदराबाद मार्केटमध्ये भेटला असता. आणि तिथे नवीन कांद्याचा पूर्णपणे आवक आहे ती कमी आहे. बागलकोटा म्हणजे कर्नाटक या भागामधला जो एक कांदा आहे तिथला कांदा तो चांगल्या क्वालिटीचा कांदा हैदराबादमध्ये येतोय.
जे काही त्यांनी अजून एक गोष्ट म्हटलेलं आहे की नवीन कांदा जे आहे खूप कमी प्रमाणात आणि डॅमेज कांदा मार्केटमध्ये जास्त आहे, त्यामुळे नवीन कांद्याचे दर आजच्या तारखेला तिथे हायेस्ट दर भेटला सोळाशे रुपयापर्यंत दर भेटलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि सोलापूर मार्केटमध्ये सुद्धा आवक मात्र दोनशे गाड्यापैकी फक्त तीन ते पाच गाड्याची आवक फक्त नवीन कांद्याची आहे. इतकी कमी आवक आज सोलापूर मार्केटमध्ये नवीन कांद्याची बघायला भेटलेली आहे. म्हणजे एकंदरीत तुम्हाला आढावा भेटला असेल की यावर्षी नवीन कांद्याची आवक पूर्णपणे कमी आहे. असे नवीन आपले शेतकरी बांधव आहेत की नवीन कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांना नवीन कांद्याबद्दल बाजारभाव जाणून घ्यायचा असेल तर हे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर सोला हैदराबादचं मार्केट समजलं असेल तुम्हाला आजचं काय स्थिती आहे. हां, अजून एक गोष्ट, नवीन गारवा कांदा दर, बरोबर, अगदी बरोबर. जे काही हैदराबाद मार्केटमध्ये कांदा येतोय तो गारवा टाईपचा कांदा येतोय, त्यामुळे तिथला कांद्याची क्वालिटी आहे ती बऱ्यापैकी छान आहे. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे, एकतर गारवा कांदा आहे ते क्वालिटीचा आहे, बाकी कांदा जो आहे एकतर चोपडा कांदा म्हणजे थोडासा पत्ती खराब झालेला आहे तो कांदा काय आहे, गोलटी साईजचा कांदा मोठ्या प्रमाणात आवक झालेली आहे. म्हणजे एकंदरीत कांद्याची साईज झालेली नाही असं. आणि कुर्नूल भागामधला जो कांदा आहे कमी म्हणजे नाहीसा आहे. आता यांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत महाराष्ट्राचा कांदा महाराष्ट्राचा कांदा चांगला कांदा हैदराबाद मार्केटला येत नाही तोपर्यंत बाजारभावामध्ये सुधार होत नाही असं त्यांचं म्हणणं होतं. तर ठीक आहे, ते आता आपण हैदराबादचा जाणून घेतलेला आहे. आता आपण पुणेचं मार्केटचा बाजारभाव जाणून घेऊया. पुण्याचं सकाळी सकाळी आपल्याला अपडेट आलेला आहे. ठीक आहे, तर आज पुणेमध्ये जवळजवळ शंभर गाडीची आवक झालेली होती आणि सुपर क्वालिटी जो कांदा आहे ते चौदा रुपयापासून ते सतरा रुपयेपर्यंत आज दर भेटलेला आहे. ॲव्हरेज म्हणजे सरासरी कांदा दर भेटलेला आहे नऊ रुपयापासून ते बारा रुपयेपर्यंत. चोपडा कांदा तीन रुपयापासून ते सात रुपयेपर्यंत आहे. गोल्टा गोल्टी पा सहा रुपयापासून ते दहा रुपयेपर्यंत आज पुणे येथे बाजारभाव भेटलेला आहे. तर आता आपण सोलापूर मार्केटमध्ये बाजारभाव बघूया. आज सोलापूर मार्केटमध्ये दोनशे गाड्याची आवक झालेली आहे, त्यापैकी जवळजवळ सतरा गाड्याची पांढऱ्या कांद्याची आवक आहे आणि त्यामध्ये नवीन कांदा फक्त पाच ते चारच्या आसपास आवक आहे. आवक भरपूर कमी आहे नवीन कांद्याची. तर आवक मात्र वाढलेली आहे. आवक वाढण्याचे कारण तर आधीच सांगितलेलं आहे आणि काल मात्र रविवार असल्या कारणाने सोलापूर मार्केट बंद होतं, त्यामुळे थोडी आवक वाढलेली आहे. उद्या आवक थोडी कमी बघायला भेटणार आहे आपल्याला.
तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर मार्केटमध्ये काही वक्कल वीस रुपयापासून ते बावीस रुपयापर्यंत, तेवीस रुपयापर्यंत एका दोघा वक्कल गेलेले आहेत. काही वक्कल मोजके वक्कल गेलेले आहेत. सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता सतरा रुपयापासून ते एकोणीसशे रुपयापर्यंत आज सोलापूर मार्केटमध्ये बाजारभाव भेटलेला आहे. आज बाजारभाव सुधारण्याचे भरपूर चान्सेस होते, परंतु आवक मात्र थोडी वाढ झालेली होती. आवक वाढल्यामुळे बाजारभाव स्टेबल आहे. शनिवारचा जो काही बाजारभाव होता तोच बाजारभाव आज आहे. कदाचित आपण थोडाफार उन्नीस वीस पन्नास पैसे म्हणजे पाचशे रुपयाने बाजारभाव कमी झाल्याचं म्हणजे क्विंटल मागे समजू शकतो की म्हणजे पन्नास रुपये बाजारभाव कमी आहे आजच्या तारखेला, म्हणजे आजच्या म्हणजे शनिवारपेक्षा आज थोडा एक पन्नास रुपये बाजारभाव आज कमी आहे. मला कारण मी सुरुवातीला म्हणलो होतो इथून पुढे जो पंधरा दिवस जो काही बाजारभाव आहे चढ उतार बघायला भेटणार आपल्याला, कारण की या पिरियडमध्ये भरपूर असे शेतकरी आहेत लवकरात लवकर कांदा विक्री करून मार्केटमध्ये कांदा जे काही भेटेल ते त्या दराने आपल्याला कांदा विक्री करून जे काही भांडवल आहे त्यांना पाहिजे असतो आणि आपला जो काही शेतातला काम वगैरे मोठ्या प्रमाणात असतो. यावर्षी जो काही पावसाने आतापर्यंत जे काही शेतामधलं जे राब आहे आतापर्यंत झाले नाही आहेत. आता चार दिवस झाले पावसाने स्टॉप दिलेला आहे, त्यामुळे भरपूर कामं बाकी आहेत. म्हणून शेतकरी लवकरात लवकर भांडवल तयार करण्यासाठी कांदा विक्री करून लवकरात लवकर शेतकरी मित्रांनो, आता हे आवक वाढते, परंतु पंधरा ते वीस दिवसानंतर तुम्हाला असं निदर्शनात येईल आवक मात्र टोटली स्टॉप होईल आणि त्यामुळे बाजारभाव तुम्हाला पंधरा ते वीस दिवसानंतर चांगला बाजारभाव बघायला भेटणार आहेच आहे. आणि आता आजच्या तारखेला बाजारभाव जे काही सोलापूर मार्केटचा आहे सतरा रुपयापासून ते एकोणीसशे रुपयेपर्यंत आहे. दोन नंबर जो बाजारभाव पाहिला असता पंधरा रुपयापासून ते सतरा रुपयापर्यंत आहे. तीन नंबर बाजारभाव पाहिला असता बारा रुपयापासून ते चौदा रुपयापर्यंत आहे. गोल्टा गोल्टी सहाशे ते बाराशे रुपयापर्यंत आज सोलापूर मार्केटमध्ये बघायला भेटलेला आहे. आणि नवीन कांदा जे काही बाजारभाव भेटला आहे चौदाशे ते पंधराशे रुपयापर्यंत एका दोघा वक्कल बघायला भेटलेला आहे. सरासरी बाराशे हजार रुपयापर्यंत नवीन कांद्याचे दर भेटलेला आहे. आणि पांढरा कांदा अठराशे ते दोन हजार रुपयेपर्यंत बाजारभाव चांगल्या साईज पांढरा शुभ्र कांद्याला दर भेटलेला आहे. आणि एका दोघं वक्कल एकवीसशे बावीसशे रुपयापर्यंत एकदम शुभ्र कांदा, चांगला साईज कांदा विक्री झालेला आहे. आणि बाकीच्या मार्केटचा आपण अपडेट देणारच आहे. जसं अपडेट येईल आपल्याला तसं आपण बाकीच्या मार्केटचा पण देणार आहे. शनिवारी एम पीमध्ये थोडाफार बाजारभावामध्ये सुधारणा झालेली होती. आणि अजून एक गोष्ट शेतकरी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये निर्याती दर कांद्याला जे दर आहे ते वाढलेला आहे.
सगळेच जे काही आंतरराष्ट्रीय म्हणजे कांद्याचा दर आहे ते एक दोन रुपये म्हणजे चांगली सुधारणा झालेली पाहायला भेटत आहे. आणि बांगलादेशमध्ये चांगलाच कांद्याला दर भेटलेला, साठ टक्कापासून ते ऐंशी टक्कापर्यंत बाजारभाव गेलेला आहे. लवकरात लवकर गुड न्यूज कधी येईल आम्ही वाट बघत आहे. जसं न्यूज येईल तसं तुम्हाला ते देण्याचा आम्ही प्रयत्न करूया. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करत चला आणि लव हां लवकरात लवकर तुमची दिवाळी चांगली व्हावं ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि येणाऱ्या काळामध्ये चांगले बाजारभाव तुम्हाला भेटो. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही सांगतोय, व्यवस्थित नियोजन करायचं आहे, टप्प्याटप्प्याने कांदा मार्केटमध्ये आणायचा आहे आणि ज्यांच्याकडे चांगला कांदा, चांगला प्रतीचा दर्जेदार गुणवत्ता असलेला कांदा, डॅमेज नाही, तर चार पंधरा दिवस तुम्ही थांबा, नक्कीच बाजारभावामध्ये बदल नक्की होणार आहे. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करून जावा सगळ्यांनी, ठीक आहे.